मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. अशा चलो मुंबई या त्यांच्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चादरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. अंतरवाली सराटीवरून निघालेल्या जरांगेंचा मोर्चा आज जुन्नरमध्ये दाखल झाला. या मोर्चादरम्यान हृदयविकाराचा झटका येऊन जरांगेंच्या सहकाऱ्याचा मृत्यू झालाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली. सतीश ज्ञानोबा देशमुख असं चाळीस वर्ष मृत आंदोलकाचं नाव आहे. सतीश देशमुख हे मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चासोबत मुंबईला जाणार होते, पण मोर्चा मुंबईच्या दिशेने निघण्यापूर्वीच त्यांना हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. दरम्यान मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा आक्रमक होताना पाहायला मिळतोय. अशात मनोज जरांगे पाटील यांनी सत्तावीस ऑगस्टला मुंबईच्या दिशेने मोर्चा काढला. हा मोर्चा काढण्यापूर्वी लातूरमधील एका मराठा तरुणाने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. बळीराम मुळे असं या तरुणाचं नाव आहे. सध्या या तरुणावरती लातूरच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आंदोलनादरम्यान एका सहकाऱ्याला हृदयविकाराचा झटका आल्यानं जरांगे पाटलांनी खंत व्यक्त केली.